संतती संपदा बहुतुमा.
मंडळी, तर मी कार्तिक माळके तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज असा तुळशीचा लगीन. तुळशीचा लगीन म्हणजे मराठी शुद्ध भाषेत म्हणायचा झाला तर तुळशी विवाह सोहळा. तर आज मंडळी मी तुमका दाखवणार असं की आमच्या वाडीमध्ये तुळशीचा लगीन हा कशा प्रकारे लावला जाता आणि कशा कशा प्रकारे वाडीतले लोक सर्व एकत्र येऊन तुळशीच्या लग्नाची लग्न लावतात. तर मंडळी, तुमका जर हे सोहळं बघूचं असत तर तुम्ही माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, हीच माझी विनंती असा. तर मंडळी, चला बघूया तुळशी लग्नात कशा प्रकारे आमच्या वाडीत लावली जातात. चला तर मंडळी. मंडळी, तुम्ही बघू शकता की तुळस आणि आपली सजवून झालेली असा मस्त. हे बघा, वाडबीड पुरून झालेला असा. हे बघा, तुळस रंगवणी झालेली असा. ते बघा, आजी आपली इकडे पान खाता. हे बघा, ही माझी सख्खी आजी म्हणजे आईची आई.
हे आमचे काका,
हे बघा, हे बघा, तुळशी आता फुला बिला लावचा काम चालू असा.
हे आमचे काका.
तर तुळशीचा कलर कसं वाटलं तो माका कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता बघूया आवशीन कशी रांगोळी काढल्या ना ती. बघा,
इले येडे वाकडे तिने काढले बाबा.
भारीच काढलं गे. बघा,
बोल कलर बरे ना रे, बोल ना बोला का नाही असे बोल.
कलर बरेच असत, वाईट कोण म्हणता.
अगे बरी वाटता ती, वाईट काय त्याच्यावर. रांगोळी झाला झाला.
रे पहिले कने काढी असा वो बोला का नाही. हा
कणे पण काढलं आम्ही अगोदर, कणेच काढ पिठा बिटाच्या, आता नाही काढणं.
तर बघा मंडळी, हे पहिले जुनी पद्धत, हे पहिले कणे काढत तुळशीकडे,
आता रांगोळी काढतो कलर कलरची.
हो,
ते आता रांगोळीची पद्धत इली. पहिले जुनी लोक असतात ती ह्या काढीत कणे काढीत. हे बघा, पिठाचे पिठाचे कणे.
हे बघ आमची आई काढली आहे.
हे आमच्या आईने काढले आहे.
हे पांढरे दिसतात ते पिठाचे कणे. आणि ही काय तर ह्या काय गे, हे पिंजर पिंजर ती पिंजर.
पिंजर आहे ती.
तर मंडळी, तुळस कशी रंगवलेली आहे ती तुम्ही कमेंटमध्ये माका नक्की सांगा कशी दिसता ती. कसली हत्यारे घेऊन बसली आहे बघा. चाय गावचे चाय नाही बी नाही.
समर्पयामि. वृंदाकमलदेवताभ्यो नमः. गंधविलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. वृंदाकमलदेवताभ्यो नमो नमः. नानापरिमल.
पुष्पाणि समर्पयामि। तथा च फलार्थे महानारिकेलफलं समर्पयामि।
भोतई सद्गुण साधोनी पीर कर्मयोगे फुल्या वा बांधवा भूषणे सारे राष्ट्र धुरी रहेची कचिती कीर्ती करा उज्ज्वल साई श्रमहा तुमा वधुवरा कुर्या सदा मंगलम.
शुभमंगल.
थैला लगीन लावून आता इलो पुढच्या घराक मंडळी. तर हडे दुसरो नवरो उभो तयारच हा लग्नाक. तर मंडळी तुळशीच्या लग्नाचो असो उत्सव तुमका फक्त कोकणात आणि कोकणातच बघूक भेटतलो, कारण अशी मिळान मिसळान सगळी एकामेकाच्या घराकडे जाऊन तुळशीची लग्न ही फक्त कोकणातच लावतात मंडळी. तर मंडळी फायनली आता आमच्या घराकडे इलो मंडळी होऊ शकतास. आता आमच्या घराकडला लागतो लगीन झाला की फक्त दोन घरं उरली आहेत, ती झाली काय मग तुळशीची लग्न ही संपली मंडळी आमच्या वाडीतली.
लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा प्रियो दे मधुकर पूजन करा. अंतस्पटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करणे योगे करा वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे प्रिया सदा मंगलम शिवमंगल सावधान.
तदेव स्मरामि. पाणी घे, चारही दिशेना पाणी घाल. उत्तिष्ठ गोविंद, उत्तिष्ठ गोविंद, उत्तिष्ठ गोविंद. उसाचं वाढ आलं गोविंद म्हण. चुरमुरे उडवा कोणीतरी.